नमस्कार मित्रांनो, ashish nikam व्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. एकतीस डिसेंबर तोंडावर असताना आंबा घाटाचं काम चालू असताना एक कोल्हापूरमध्ये अजबच घटना घडली आहे. ती म्हणजे जे सी बीपेक्षा मोठा अजगर इथं सापडला आहे. आता दोन हजार चोवीसचा एंड चालू आहे. एकतीस डिसेंबरची सगळीजण इकडं मजा करत असताना एवढी मोठी घटना एकदमच कानावर आलेली आहे. जर तुम्ही तुम्हाला आता ते व्हिडिओ दाखवतोच मी मित्रांनो की जे सी बीनं देखील त्या अजगरला उचलता येत नाही, असा एवढा मोठा अजगर आंबा घाटात सापडला आहे. रस्त्याचे काम चालू होते, जे सी बीने रस्ता उकरायचा चालू होता, रस्ता रुंदीकरणाचं काम चालू असताना तिथे अचानकच हालचाल होऊ लागली मातीमध्ये. तर बघतोय तर काय, जे सी बी पक्षा देखील मोठा, नंतर त्याला जे सी बीच्या साहाय्याने बाजूला काढून सोडण्यात आले. हा सगळा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत, ते नक्कीच तुम्ही बघा मित्रांनो. आणि बघण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. कोल्हापूर अं, कोल्हापूरमधील तर घटना इथं असतेच, पण महाराष्ट्रामधल्या देखील अशा अजब गजब घटना आपल्या यूट्यूब चॅनलवर असतात, तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आमच्या चॅनलला आणि असेच व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात की हा जे सी बीने अजगर उचललेला आहे आणि हा अजगर जर तुम्ही याची लांबी जर बघायची म्हटलं असा तर याची लांबी नाही नाही म्हटलं तर पन्नास फुटापेक्षा देखील जास्त आहे. जो प्रयत्न करत आहे वर येण्याचा जे सी बीने त्या, त्या पुढच्या ज्या तुमचा उचलण्याचा जे जे सी बीचं बकेट आहे त्या बकेटला तो विळखा मारायचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकत आहात की आज किती मोठा असा अजगर सापडला आहे. म्हणजे कोणी आप-, हे पण करू शकत नाही की इतका मोठा अजगर आपल्या भागात असेल. आणि एकतीस डिसेंबर तोंडावर असताना ही नवीनच बातमी कानावर येत आहे. आणि खरोखर मित्रांनो, हे दृश्य बघू, बघ-, बघणाऱ्यांनी पण देखील तिथं आश्चर्यचकित झालते आणि हे दृश्य खरोखर डेंजर आहे. आणि यानंतर याला सो-, आहे असंच त्या जंगलामध्ये सोडलेलं आहे, याची काही इजा केलेली नाही मित्रांनो, कारण आपल्या वन्य प्राण्यांना देखील जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही बघू शकत आहात की किती मोठा आहे, याला उचलून साईडला केलं जात आहे. जे सी बीला देखील उचलताना तो लोड उचलत नाही आहे मित्रांनो, कारण की हा चार ते पाच टनाच्या पुढचा हा वजन आहे त्याचं मित्रांनो अजगरचं. त्या तुम्हाला दिसत, दिसू शकत असेल की हा अजगर त्यानं जर, त्यानं जर ठरवलं तर ह्या जे सी बीला पण एका मारून पलटी करू शकतो.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
इतका मोठा अजगर आहे मित्रांनो. तुम्हाला दिसू शकत असेल की हा अजगर काय हा आपल्या पन्नासभर माणसांना तरी ऐकणारा नव्ह. नशीब त्यावेळेला यंत्रणा सगळी होती आणि त्याला उचलण्यात उच-, उचलून तिथून दहा किलोमीटर अंतरावर पुढे असणाऱ्या घाटामध्ये परत एकदा सोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण त्यांचं रस्ता रुंदीकरणाचं काम चालू होतं आणि इथं काहीच करू शकत नव्हतं, इथं त्याला सोडता येत नव्हतं. इथून पुढे ते दहा किलोमीटर आत गेले आणि नंतर त्याला रिलीज करण्यात आलं. तो पण व्हिडिओ आहे पुढे मित्रांनो, तुम्ही बघत राहा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला अजब गजब व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर दिसले जातील. आणि नवीन एक व्हिडिओ अपलोड होणार आहे, तो पण असाच एक अजब घटनेवर आहे, ते पण तुम्ही बघा मित्रांनो. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओ लाईक केल्यामुळे काय होतं मित्रांनो, यूट्यूब जी कंपनी आहे तो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवतो, तेवढाच तुमचा फायदा आहे, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं आम्हाला देखील उत्साह वाढतो नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा मित्रांनो. आणि तुम्ही जर आपल्या कोल्हापूर जिल्हा असू दे किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील आसपासच्या जिल्ह्यातला असला असाल तर तुम्हाला इथील सर्वच बातम्या मिळतात. त्याबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या सर्व अशा अजब गजब घटना आपल्या यूट्यूब चॅनलवर असतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशा अजब गजब घटनांसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.